हातकणंगले तालुक्यातील स्वर्गीय सदाशिव खोत सेवा संस्थेच्या वतीने गरजू विद्यार्थ्यांना वह्यांचे मोफत वाटप करण्यात आले. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अमर खोत यांच्या पुढाकाराने या उपक्रमाचे नियोजन सौ हेमा अमर खोत यांनी केले. आयोजित या उपक्रमाला तारदाळ खोतवाडी व कोरोची परिसरातील शाळकरी विद्यार्थी आणि पालकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. शैक्षणिक साहित्याच्या वाढत्या खर्चामुळे अनेक गरजू विद्यार्थ्यांना अडचणींचा सामना करावा लागतो. हे लक्षात घेऊन संस्थेने सामाजिक भान ठेवत वह्यांचे मोफत वाटप करून शिक्षणाला हातभार लावण्याचा प्रयत्न केला आहे. या उपक्रमामुळे शैक्षणिक गरजांची पूर्तता होऊन विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढण्यास मदत होणार आहे. समाजाच्या हितासाठी संस्थेने राबवलेला हा उपक्रम कौतुकास्पद असल्याचे स्थानिक नागरिकांनी सांगितले. संस्थेचे अध्यक्ष अमर खोत यांनी पुढेही असेच उपक्रम राबविण्याची ग्वाही दिली आहे. विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणासाठी जागरूकता निर्माण होण्यासाठी व सामाजिक बांधिलकी जोपासण्यासाठी हे उपक्रम प्रभावी ठरत असल्याचे चित्र या निमित्ताने पाहायला मिळाले.